नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहेत सोयाबीन बाजारभाव. एडीएम टीना सोयाबीन खरेदी केंद्र येडशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक
चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस, आज वार आहे गुरुवार. या ठिकाणी आज पुन्हा सोयाबीन दरामध्ये घसरण होताना दिसते. आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज सोयाबीनला चार हजार नऊशे तीस रुपये क्विंटल या ठिकाणी आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. तर मित्रांनो, विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी पत्ता पण दिला आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.